तुमच्याकडे असे शिफॉनचे ब्लाऊज पीस पडलेले असतील किंवा जॉर्जेटचे पडलेले असतील त्या ब्लाऊज पीसचा तुम्ही असा उपयोग करू शकतात. कोणताही ब्लाऊज पीस तुम्ही इथे वापरू शकतात. तर हे शिफॉनचे ब्लाऊज पीस असतात ते ब्लाऊज आपण शिवत नाही तर त्याचा तुम्ही असा उपयोग करू शकता. एकाच ब्लाऊज पीसपासून आपण दोन ऑर्गनायझर बनवणार आहोत आणि हे ऑर्गनायझर बाजारात लवकर सेल होतात आणि खूप चालतात. असे ऑर्गनायझर आज आपण घरीच बनवणार आहोत. तर इथे ब्लाऊज पीस आणि शॉपिंग बॅग घेतलेली आहे मी. तुम्हाला फक्त इथे झिप विकत आणावे लागणार आहे. तर याचं मेजरमेंट 12 बाय 17 इंच आहे. उलट्या बाजूला मी शॉपिंग बॅग ठेवून अशा पद्धतीने पिनअप करून घेतलेला आहे आणि सगळ्या बाजूने शिवून घ्यायचा आहे. तर ह्या शॉपिंग बॅगचा मी आधीसुद्धा उपयोग केलेला होता. ह्या पीसला मी क्विल करून घेतलेला आहे आणि ज्या नवीन आहेत त्यांच्यासाठी पण खूप छान छान ट्रिक्स मी आज शेअर करणार आहे. तर 12 बाय 17 इंच ह्या पूर्ण पीसचं मेजरमेंट आहे. ज्यांना झीप लावता येत नाही त्यांनी अशा पद्धतीने झीप लावू शकतात. तर इथे मी 2 बाय 14 इंचाची पट्टी घेतलेली आहे. ती सरळ भाग जो आहे तो खाली आहे. अशा पद्धतीने आपल्याला काठावरती शिवून ठेवून आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. तर मी अशा पद्धतीने शिवून घेतलेला आहे. इथे आपल्याला पायपिंग करायची आहे. तर ज्यांना झीप लावता येत नाही ना त्यांनी अशा पद्धतीने पायपिंग करून घ्यायची आणि मग आपण इथे झीप लावू शकतो. नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप छान ट्रिक आहे ही झीप लावण्याची. त्यानंतर झीप जी आहे ती मी इथे 13 इंचाची घेतलेली आहे. 1 इंच मी एक्स्ट्रा घेतलेली आहे. जे पण नवीन आहेत त्यांनी एक इंच झीप जी आहे ती एक्स्ट्रा घ्यायची आहे. तर झीपचा सरळ भाग झीप मी दोन्ही बाजूने ओपन करून घेतली आणि झीपचा सरळ भाग पायपिंगच्या खाली ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने पिनअप करून घ्यायचं आणि झीपला टिप मारून घ्यायची. इथे तुम्हाला कुठेही टॉप स्टिच करायचं नाही आहे, कुठेही डबल शिलाई तुम्हाला द्यायची नाही. फक्त आपल्याला झीपचा सरळ भाग जो आहे तो आपल्याला पायपिंगच्या खाली ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने ते सरळ टिप मारून घ्यायची आहे. तर मी ते दोन्ही बाजूने बघू शकता टिप मारून घेतलेला आहे, कुठेही रफ एजेस दिसणार नाहीत. अशा पद्धतीने आपण हे बनवलेलं आहे. तर तुम्ही इथे शॉपिंग बॅग लावली, कापडी शॉपिंग बॅग, तर तुम्हाला अस्तरसुद्धा लावायची गरज पडणार नाही. तर इथे आपल्याला एक रनर लागणार आहे. इथे तुम्ही दोन रनर पण वापरू शकता. तर मी इथे एकच रनर लावणार आहे. तर रनर लावताना ना कोणताही एक भाग जो आहे तो झीपचा मोठा ठेवायचा आणि एक भाग छोटा ठेवायचा आणि मग आपल्याला रनर याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर रनर मी काढून घेतलेला आहे, झीप लॉक केलेली आहे, दोन्ही बाजू बंद पाहिजे आपल्याला झीपच्या, त्यामुळे मी रनर जे आहे ते झीपमधून काढून घेतला आणि परत जे आहे ते झीपमध्ये रनर टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आतला भाग जो आहे तो अशा पद्धतीने आपल्याला बाहेर काढायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला याचा सेंटर मार्क करायचा आहे. तर सेंटर मार्क करताना पायपिंगवरती पायपिंग ठेवायची आहे, झीपवरती झीप ठेवायची आहे. अशा पद्धतीने सेंटर मार्क करायचा. दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला पायपिंगवरती पायपिंग ठेवून इथे सुद्धा आपल्याला सेंटर असा मार्क करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर झीपचा सेंटर आणि जो आपण सेंटर मार्क केलेला होता तो अशा पद्धतीने आपल्याला एकावरती एक ठेवायचा आहे. झीपचा सेंटर आणि आपण जो सेंटर मार्क केला होता तो एकावरती एक ठेवून अशा पद्धतीने पिनअप करून घ्यायचा. दुसरा सुद्धा सेंटर जो आहे तो अशाच पद्धतीने आपल्याला मार्क करायचा आहे. झीपच्या वरती आपल्याला याचा सेंटर ठेवायचा, दोघांचाही सेंटर एकावरती एक ठेवून आपल्याला असं पिनअप करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक हँडल लागणार आहे. तर हँडलची जी रुंदी आहे ती मी अर्धा इंच ठेवलेली आहे आणि लांबी जी आहे ती 11 इंच आहे. ती अशा पद्धतीने ठेवायचं आणि हा पीस आपल्याला आतमध्ये झीपच्या वरती लावायचा आहे. हे हँडल जे आहे ते झीपच्या आपल्याला वरती ठेवायचे आहे तशा पद्धतीने.
जिथे सेंटर आहे ना, झिपचं सेंटर आणि ह्याचा सेंटर त्याच्यावरती ठेवून मध्ये ठेवून आपल्याला दोन्ही बाजू शिवून घ्यायच्या. तर मी ते दोन्ही बाजू शिवून घेतलेले आहे आणि त्यानंतर आपल्याला ते कॉर्नर तयार करायचे आहे. तर कॉर्नर तयार करताना आपल्याला 2 बाय 2 इंचाचे असे चारही कॉर्नर तयार करायचे. चारही बाजूला 4 कॉर्नर असे 2 बाय 2चे करून घ्यायचे आहे. तर दुसऱ्यासुद्धा बाजूला मी असे चारही कॉर्नर जे आहेत ते करून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, तुम्हाला झूम पण करून दाखवते. चारही बाजूला मी कॉर्नर बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर मी हे कॉर्नर जे आहेत ते कट करून घेणार आहे. मी एका ब्लाऊज पीसपासून 2 ऑर्गनायझर आज बनवलेले आहेत आणि ते खूप सुंदर आहेत, तुम्हाला खूप आवडतील. त्यानंतर ह्या कॉर्नरमधला जो कपडा आहे तो सुद्धा फेकायचा नाही, त्याचासुद्धा आपण उपयोग करणार आहोत. तर इथे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू मी बनवत आहे. तर इथे पायपिंग करून घ्यायची आहे त्याच पीसने. तर दोन्ही बाजूने मी पायपिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर हे कॉर्नर अशा पद्धतीने पकडायचे आणि इथे अशा पद्धतीने पकडून फोल्ड करून आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचा आणि हा भाग जो आहे तो शिवून घ्यायचा आहे. दुसरासुद्धा भाग जो आहे तो अशा पद्धतीने कॉर्नर पकडायचे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्या चारही कॉर्नरला पिनअप करून शिवून घ्यायचं आहे. आणि इथून तुम्ही लगेचच पायपिंगसुद्धा करून घेऊ शकतात शिवून. तर मी ते चारही बाजू ज्या आहेत त्या शिवून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर पायपिंगसुद्धा करून घ्यायची. त्यानंतर झीप ओपन करायची, झीप ओपन करून घ्यायची आणि आतला भाग जो आहे तो आपल्याला इथे बाहेर काढून घ्यायचा आहे. व्यवस्थित कॉर्नर असे बाहेर काढायचे, जे आपण कॉर्नर शिवलेले आहेत ना ते कॉर्नर आपल्याला व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आहेत. आणि याचा आकार खूप सुंदर दिसतो आणि हे बघताच क्षणी हे तुमचं सेल होऊन जाईल. तुमच्याकडून कोणी हे विकत घेऊ शकतं. खूप सुंदर असा आकार याचा तयार होतो, बनवायला खूप सोपं आहे आणि जे नवीन शिकणार आहेत त्यांच्यासाठी खूप छान ही ट्रिक आहे. नक्कीच ट्राय करून बघा. सुंदर असं पाऊच आपण बनवलेलं आहे. मेकअप पाऊच म्हणून तुम्ही याचा वापर करू शकता, मल्टीपर्पज तुम्ही याचा वापर करू शकता. तर याची जी लांबी आहे ती आपली 6.5 इंच तयार झालेली आहे, सॉरी 6.75 इंच तयार झालेली आहे. याची जी उंची आहे ती 4 इंच तयार झालेली आहे आणि रुंदीसुद्धा आपली 4.5 इंच तयार झालेली आहे. तर खूप सुंदर हे तयार झालेलं आहे. हे पाऊच बनवायला खूप सोपं आहे आणि तुम्ही हे पाऊच बनवल्यानंतर कोणीही घेऊ शकेल विकत तुमच्याकडून. तर खूप सुंदर असं पाऊच आपण तयार केलेलं आहे. मेकअप पाऊच म्हणून तुम्ही याचा वापर करू शकता, तुम्ही कोणाला गिफ्टसुद्धा देऊ शकता. खूप सुंदर असं पाऊच आपण आज बनवलेलं आहे. त्यानंतर मी तुम्हाला आता दुसरीसुद्धा आयडिया दाखवणार आहे. तर याच ब्लाऊज पीसपासून मी 2 आयडियाज बनवलेले आहेत, 2 ऑर्गनायझर्स असे बनवलेले आहेत जे बघता क्षणी सेल होऊन जाईल अशा पद्धतीने मी हे बनवलेले आहेत. त्यानंतर आता आपण दुसरी आयडिया बघूया. त्यानंतर मी याला जे आहे ते कपड्याला मी रबर शीट लावलेलं आहे. तर रबर शीटमध्ये आणि शॉपिंग बॅगमध्ये किती फरक असतो ते सुद्धा मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर 15 बाय 18 इंच याचं मेजरमेंट आहे. तर ह्या पीस मी पूर्ण क्विल्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर मी ते 15 इंचाची झीप घेतलेली आहे आणि झीपचा एक भाग जो आहे तो आपल्याला ह्यावरती ठेवायचा आहे. अशा पद्धतीने सरळ कपड्यावरती सरळ झीप ठेवून आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं आणि इथे आपल्याला ही झीप जी आहे ते शिवून घ्यायची आहे. आणि हा पीस मी पूर्ण क्विल्ट करून घेतलेला आहे.
तर अशा पद्धतीने जे आहे ते दुसऱ्या बाजूला सुद्धा झीपचा भाग जो आहे तो मी दोन वेगवेगळे करून घेतलेले आहेत दोन्ही भाग, आणि झीप मी इथे शिवून घेतलेली आहे दोन्ही बाजूने. ज्या साईडने 15 इंच आहे ना त्या साईडने झीप मी शिवून घेतलेली आहे. त्यानंतर अस्तर घ्यायचं, अस्तरचं मेजरमेंटसुद्धा 15 बाय 18 इंच आहे. झीपवरती अस्तर जे आहे ते दोन्ही बाजूने शिवून घ्यायचं आहे. तर मी ते शिवून घेतलेले आहे आणि त्यानंतर आपल्याला आतून कपडा बाहेर काढायचा आहे अशा पद्धतीने. बघा, इथे आपल्याला आतून कपडा आपण बाहेर काढतोय, तर आपल्याला आता टॉप स्टिच करायचा आहे झिपच्या खाली. तर इथे आपण पहिलं जे ऑर्गनायझर बनवलं त्याला आपल्याला टॉप स्टिच करायची गरज पडली नाही, कारण आपण तिथे पायपिंग केलेली होती, त्यामुळे आपल्याला इथे आता टॉप स्टिच करावं लागणार आहे. तर दोन्ही बाजूने मी टॉप स्टिच करून घेतलं. त्यानंतर यामध्ये आपल्याला रनर लागणार आहे. तर एक ऑर्गनायझर आपण भरपूर पद्धतीने बनवू शकतो वेगवेगळ्या. तर मी एकच ऑर्गनायझर, एक मोठं आहे आणि एक छोटं आहे, तर दोन वेगवेगळ्या पद्धतीने आपण हे तयार करत आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला एक रनर जे आहे ते यामध्ये मी टाकत आहे. तुम्ही दोन रनरसुद्धा टाकू शकतात. रनर झीपमध्ये टाकल्यानंतर झीपमधून रनर काढून घ्यायचा आहे आणि परत झीपमध्ये रनर जे आहे ते टाकायचं आहे, कारण आपल्याला झीपच्या दोन्ही ज्या बाजू आहेत त्या बंद पाहिजेत. तर त्यामुळे मी झीपमधून रनर काढून घेते आणि परत यामध्ये टाकते. म्हणजे झीप आपण जेव्हा शिवतो ना साईडचा भाग, तेव्हा झीप ओपन राहत नाही, बरोबर आपली छान अशी झीप लागते. त्यामुळे अशा पद्धतीने आपण हे झीपमधून रनर काढून घ्यायचं आणि परत लावायचं. त्यानंतर आपल्याला झीपचा एकावरती एक भाग ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथे सेंटर मार्क करायचे आहे. तर दोन्ही बाजूंनी अशाच पद्धतीने आपल्याला सेंटर असा मार्क करून घ्यायचा आहे. तर मी एकावरती एक कपडा ठेवून, एकावरती एक झीप ठेवून मी इथे दोन्ही बाजूचे सेंटर काढले. त्यानंतर झीपचा सेंटर आणि आपला जो सेंटर काढलेला आहे तो आपल्याला एकावरती एक अशा पद्धतीने आपल्याला इथे ठेवायचा आहे आणि आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं आहे. दुसऱ्या सुद्धा बाजूला दोन्ही सेंटर आपल्याला एकावरती एक ठेवायचं आहे. झीपचं सेंटर आणि आपण जो सेंटर मार्क केलेला होता तो एकावरती एक अशा पद्धतीने ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे छोटेसे लूप लावायचे आहेत. तर हँडल्स मी घेतलेले आहेत छोटेसे, तर अर्धा इंच याची रुंदी आहे, लांबी जी आहे ती 3 इंच आहे. तर अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे हा, आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने लावायचं नाही, तर हे जे हँडल्स आहेत ते आपल्याला मध्ये लावायचे आहेत, मध्ये टाकायचे आहेत. अशा पद्धतीने मध्ये टाकून आणि मग आपल्याला इथे जे आहे ते हे हँडल शिवून घ्यायचे आहे आणि झीपच्या वरतीच आपल्याला हे हँडल जे आहेत ते ठेवायचे आहेत आणि आतमध्ये आपल्याला हँडल्स ठेवून मग शिवून घ्यायचे आहेत. तर दोन्ही बाजू शिवून घ्यायच्या आणि इथे तुम्ही लगेचच पायपिंगसुद्धा करून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला इथे कॉर्नर्स तयार करायचा, बेस तयार करायचा. तर बेस तयार करण्यासाठी इथे सुद्धा मी 2 बाय 2 इंचाचाच मी बॉक्स बनवणार आहे. तर चारही बाजूंनी आपल्याला 2 बाय 2 इंचाचे असे बॉक्स बनवून घ्यायचे आहेत. खूप सुंदर याचा सुद्धा बेस खूप सुंदर होतो आणि कुठेही रफ पॅचेस दिसणार नाहीत असे आपण दोन ऑर्गनायझर आज बनवलेले आहेत. तर रबर शीटमध्ये आणि शॉपिंग बॅगमध्ये काय फरक असतो ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर दोन्ही बाजूने पायपिंग करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने कॉर्नर पकडायचे आणि हे बॉक्स आपण शिवून घ्यायचे.
आणि इथे लगेचच पायपिंग करून घ्यायची. तर सगळ्या बाजूने मी इथे अशाच पद्धतीने कॉर्नर बनवून घेणार आणि इथे सुद्धा लगेच पायपिंग करून घेणार. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप thank you. त्यानंतर आपल्याला आतला भाग जो आहे तो बाहेर काढायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला आतला जो उलटा सरळ भाग जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा, उलटा भाग आतमध्ये ठेवायचा आणि हे जे कॉर्नर्स आहेत ना हे कॉर्नर्स व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे, म्हणजे आपलं ऑर्गनायझर जे आहे ना ते खूप सुंदर दिसतं. अशा पद्धतीने आपण व्यवस्थित कपडा जो आहे तो आतून बाहेर काढून घ्यायचा. यामध्ये खूप मोठा स्पेस आहे, यामध्ये तुम्ही टॉयलेटरी बॅग म्हणून सुद्धा तुम्ही ह्या बॅगचा वापर करू शकता. या बॅगमध्ये मोठ्या मोठ्या बॉटल्स सुद्धा मावतील. ऑर्गनायझर खूप सुंदर असे तयार झालेले आहेत. मेकअप बॉक्स म्हणून सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. खूप छान असे आपण याला झीप लावलेले आहेत आणि लूप लावलेले आहेत पकडण्यासाठी, झीप ओपन करण्यासाठी. आणि याचा आकार बघू शकता किती सुंदर तयार झालेला आहे. तर अशा बॅग ज्या बाहेर विकत मिळतात त्यांच्यामध्ये रबर शीट असतं आणि ह्या रबर शीटचा वापर करून मी बनवलेला आहे हे. तर 4.5 बाय 4.5 इंच याची उंची आणि रुंदी आहे. त्यानंतर याची जी लांबी आहे ना ती 9.75 इंच तयार झालेली आहे. खूप सुंदर असं ऑर्गनायझर बनवलेलं आहे आणि हे रबर शीट जे आहे ते यामध्ये टाकलेलं आहे आणि दुसरं जे ऑर्गनायझर आहे त्यामध्ये मी शॉपिंग बॅग लावलेली आहे. तर बघू शकता तुम्ही शॉपिंग बॅगमध्ये आणि रबर शीटमध्ये काहीही फरक नाही आहे, सेम तयार झालेला आहे. फ्रीमध्ये मी एक पाऊच बनवलेला आहे आणि एक रबर शीट टाकून बनवलेला आहे. दोघांचाही आकार बघू शकता किती सुंदर दिसत आहे, बनवायला सोपं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.